या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राजापूर तालुक्यातील सागवे येथील नारायण गणेश विद्यानिकेतन माध्यमिक हायस्कूलच्या शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्यावर शाळेतील 9वी आणि 10वी शिकणाऱ्या विद्यार्थिनींवर अश्लील स्पर्श करण्याचा ठपका ठेवण्यात आला होता. शाळेतील पालकांनी अखेर आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतल्यानं या शिक्षकावर विद्यार्थिनी यांच्याबरोबर विनयभंगाचा गुन्हा दाखल करत पोलिसांच्या ताब्यात दिला आहे.
मागील 10 महिन्यापूर्वी पालकांनी याच शिक्षकाची शालेय समिती तसेच मुख्याध्यापक यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार या शिक्षकांवर तात्पुरती कारवाई म्हणून त्या शिक्षकाची एकतर बदली व्हावी किंवा या शिक्षकांनी शाळेत येऊ नये असा निर्णय घेतला होता. या शिक्षकाने स्वतः गुन्हा कबूल देखील केला होता. तरी देखील शालेय शिक्षण समिती तसेच मुख्याध्यापक यांनी या शिक्षकाच्या 10 महिन्याचा पगार दिला. तसेच शाळेच्या पहिल्या दिवशी या शिक्षकाला शाळेत हजर देखील करून घेण्यात आले. यानंतर या हायस्कूलचे पालकवर्ग आक्रमक झाले आणि आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच या शिक्षकावर कायमस्वरूपी शिक्षा व्हावी यासाठी नाटे पोलिसांना पाचारण करण्यात आले. तसेच या शिक्षकाला नाटे पोलिसांच्या स्वाधीन करून शिक्षकांवर पोक्सो कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. पुढील तपास नाटे पोलीस करत आहेत.